कुस्तीतले शरद पवार शरद पवार म्हणल्यानंतर राष्ट्रीय नेत्यांची आठवण होते पण हे कुस्ती आखाड्यातले शरद पवार अर्जनेर पुरस्काराचे बनकरी काका पवार यांचे पुतनी पैलवान शरद पवार यांची पंच म्हणून नियुक्त आहे आणि समोरची गर्दी पूर्ण हटवा पूर्ण सकपाल समीर दोन मिनिट कुस्ती थांबवा या लागेचा आज अधिकार हा माळशिरस तालुक्यातला मेडलचा पैलवान आहे आणि समीर से हा करबा तालुक्याचा पैलवान आहे दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्यातले कुस्तीचा आघाज म्हणून सोलापूर जिल्हा ओळखला जातो सत्ता टक्के कंदर सराव करतोय उमेश शिंगणे यांचा फटाय आणि समीर शेख बोले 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 आणि कब्जा घेतला सराव विराज समीर शेख ने काही करू शकत अतिशय चांगली कुस्ती आहे फार मोठी कुस्ती आहे भव्या आणि नेऊ असं मैदान चांगली कुस्ती लागली थोडं पोलीक थोडं पुलीकड <स्थाज़ी> मला जर दिसलं तर मी बोलणार आहे माफ घर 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 आणि कब्जा पुन्हा घेतोय समीर से पायगी घडू शकत डोरे बांधूनचा कष्टाचा पैसा आहे उकड जाणार नाही गिराम से रुपयाने रुपयाचा मोलच होणार याच साठी आता आपण दगडी कुस्ती लागलेली आज पुरस्कृत केलेली कुस्ती चालू असलेली कुस्ती या मैदानाच खास आकर्षण असणारी कुस्ती पैलवान सत्पाल सोन टक्के विरोध पैलवान समीर से कलाशित पैलवान संदीप भाऊ डोरे यांच्या स्मरणात संजय भाऊ डोरे संतोष शेट डोरे आणि किरण सेठ डोरे उद्योजक पंचाहत्तर हजार रुपये इनाम ठेवले हे बा हे बाबा हे गपासो का गप हा शांत बस अरे बच गयो। करा जरा अशा मैदान अशा कुस्ती आणि असे प्रेक्षक दोघांनी हा निर्णय मान्य करा एक खुर्ची देत का मला दिसतच नाही एका खुर्ची व्यवस्था करा पुन्हा कुस्ती समोरासमोर चालू झाली नाही पैवराची हिंमत आणि कुस्तीची किंमत वाढवण्यासाठी आज एवढा मोठा संयोजन एवढा मोठा नियोजन आज या ठिकाणी केलेला आहे या ठिकाणी मुळशी भोर विल्ल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुरेश भुलावळे यांचा यथोचित मानसन्मान संपन्न होते मधुरशी दाभाडे संकेतजी दळवी रोकर सर्वांचे शुभ धन्यवाद भव्य आणि दिव्या असा सन्मान आखाड्यावरती संपन्न झालेला आहे फक्त जरा थोडं साईडला या जरा पहिलवान नाता चौगुळे ताबडतोब संपर्क कर आम्ही त्याकाशी संपर्क कर नाता चौघुळे व्यक्ती येतो थोडं पलीकडे उभा समोरा, समोर कुस्ती लागलेली आहे जरी काही त्रुटी असतील साहेब सुरेश भाऊ जरी काही त्रुटी असतील ती पुढच्या वेळेस निश्चितपणाने हो बरोबर अरे बापरे आणि पलीकड बॅक लावण्याचा प्रयत्न होता काकडे त्यातून वाचले नाही तीन कुस्त्या चालू आहेत भव्य आणि दिव्य असा मैदान जोडी जोड आणि तोडी तोड गेले दोन महिने सोशल मीडियाच्या माध्यमातून या कुस्तीचा प्रचार प्रसार या कुस्तीची जाहिरात संपूर्ण महाराष्ट्र भर झालेली आहे समीर पैलवान कुस्ती करा ए करायनं बोललो बायन बोलू पंच नेमले बाय न बोलायचं नाही कुस्ती करा पैलवान ढगड्या कुस्त्या चालूय जबरदस्त मैदान चालू आहे जोडीच तोड अशा कुस्त्या चालू आहे बोला या ठिकाणी नतूशेठ बॉनकोटे आपणही उपस्थित आहेत मनापूर हार्दिक स्वागत त्याचप्रमाणे हिंजवडी आय टी नगरीचे युवा नेते सन्मान्य शेठ तांबोळकर पाटील आपल्यासही विनंती आहे आपण आघाड्यामध्ये यायची सन्मान्य संतोष दादा साखरे दादा आपल्यासही विनंती आहे आपण आखाड्यामध्ये यायची आपल्याही मलापूर हार्दिक स्वागत सर हार्दिक स्वागत कुस्ती असा जबरदस्त मी आणि संपलेल्या कुस्ती मध्ये समीर से ह पुढे बसता